हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
आ
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अय्या ताई, तुम्ही आहात का?
<laughs> तुमचा मिस कॉल बघितला, आत्ता मोबाईल हातात घेतला ना.
हां हां. अच्छा अच्छा हां.
हा हा.
मला वाटलं माझी बहीण आहे याच्यात.
अरे बापरे, हो का?
<laughs> हां.
अच्छा अच्छा. तुम्हाला काय अनुभव शेअर करायचा होता का? आज मी दिवसभर फ्री आहे.
अनुभव शेअर करायचा होता. अच्छा अच्छा.
हा तुम्हाला बरं बरं, हो हो, करा ना.
नाही नाही, मी करते, आत्ताच करते, चालेल ना? हां, छोटासाच आहे आणि अजून एक आहे मोठा, पण तो नंतर करेल मी याच्यात.
हा. बरं बरं, हा हा.
हां, मग आत्ता अनंत चतुर्दशी होती ना, गणपती बाप्पा बसायच्या दिवशी, तर यावेळी मी स्वामींची थीम ठेवली होती.
हो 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 हो.
म्हणजे माझ्याकडे गौरी पण असतात ताई,
अच्छा. हा हा.
तर तेच म्हणजे स्वामींच्याच काळातलं अक्कलकोटमध्ये जसं असायचं ना लेडीजचा गेटअप.
ताई फोटो पाठवा नाही तर व्हिडिओ पाठवा.
हां हां, पाठवते मी. मला तो खास एक तो हेच पाठवायचा अनुभव त्याच्या संदर्भात.
हा हा हा. हा.
तर पहिल्याच दिवशी म्हणजे स्वामींना मी जसं पण जे स्वामी सेवेकरी आहोत तर त्यांचं असं होतं की कुठलाही देव असू दे, आपण त्याच्यात स्वामीच बघतो याच्यात.
हो हो. हो हो, खरंय खरंय.
तर मी कंटिन्युअसली स्वामी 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 चालू होतं. स्वामींचं डेकोरेशन म्हणजे एक महिना आधीपासूनच आपली तयारी चालू होते ना,
हा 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 हा.
तर ते चालू होतं. मग बाप्पा घेऊन येताना मग बुक केला मी बाप्पा, तर स्वामींच्याच स्वामी रूपीच बाप्पा होता, म्हणजे स्वामींचीच मूर्ती आणि बाप्पा असं.
हं, हं. अरे वाह! हां.
तर ते मी बा मूर्ती बुक केल्यावर मला इतकं रडू आलं आणि <laughs> लिटरली मी सांगते, मी ते बुक केली बाप्पांची मूर्ती आणि मला डायरेक्ट विसर्जनाच्या वेळेस ते इमॅजिन करून करून मी रडत होते.
आई गं! हं. हां, हां.
बाप्पा आले म्हणजे बाप्पा असं नावच येत नव्हतं, स्वामी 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 चालले, स्वामींना बुक केलं असं.
आई गं! आई. आई गं!
तर ते एक झालं. त्याच्यानंतर बाप्पाला घेऊन येतानाच्या दिवशी म्हणजे बा गणपती बाप्पा बसतात ना त्यावेळी, तर गाडीत बसली आहे आणि कंटिन्युअस की स्वामी आले, स्वामी आले, स्वामी आले असंच चालू होतं ह्याच्यात.
हं, हं. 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 हां.
म्हणजे एकदा पण असं नव्हतं की बाप्पा आले, बाप्पांना बसवले, बाप्पांना घेतलेत असं.
आई गं! <chuckles> बघ किती हृदयात बसलेत तुमच्या.
आणि <laughs> आणि स्वामी अशी मूर्ती अशी माझ्या मांडीवर होती ना, तर मी त्या भावनेत ते जी पूर्ण मी गुंगले होते की आता आले स्वामी आले, चला आता स्वामींची तयारी झाली.
हं. हां. बरं.
म्हणजे आज शेवटी तो दिवस आला की स्वामी आपण नाही का एवढं छान डेकोरेशन केले, ती थीम वगैरे.
हं. अ, हां. बरोबर.
आणि मी दोन तीन वेळा ते डोकं बरोबर माझ्या तोंडाच्या जवळ होतं, तर त्यांच्या टकलूची इतक्या वेळा पप्पी घेतली स्वामी स्वामींची.
किती सुंदर. ओह! <chuckles> आई गं! हं.
आणि मग आलं आम्ही बसवलं त्याच्यात.
हं. हं.
एकच मिनिट हा.
हां.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, सॉरी हा ताई.
हां, हां.
तर ते सॉरी हा, मी कुठे होते?
हां, हां. तर प पप्पी घेत होत्या.
तर त्या दिवशी ब बसवले, पूजा वगैरे केली.
हां.
हां हां. नाही मग आणलं गणपती बाप्पा, बसवलं, पूजा वगैरे केली नाही का, आपण प्राणप्रतिष्ठा करतो आणि आरती केली, धूप वगैरे दाखवले आणि त्या दिवशी फोटो काढले.
हो. हां. हं. हं.
नॉर्मली जे आपण हे करतो ते व्हिडिओज काढले, फोटो काढले बाप्पा बसण्याच्या दिवशी दिवशी.
हो, हो, हो. हां.
आणि संध्याकाळी जेव्हा सगळा आपला आपला जो फॅमिलीचा ग्रुप असतो त्या फॅमिलीच्या ग्रुपवरती ते फोटो पाठवताना मला लक्षात आलं की साईडला म्हणजे काळा पडदा लावला होता ना मी मागे डेकोरेशनसाठी, तर ते धूप धूपचा धूर जातो ना त्या फोटोमध्ये, ते धूपचा धूर गेलाय बरोबर काळा आहे ना, तिथे जाऊन त्या धु धुरापासून बाप्पाची मूर्ती झाली आहे तयार बरोबर.
हां. अच्छा, अच्छा. हां. हो, हो, हो. हं. हं.
आणि लिटरली कान, नाक, डोळे सगळं त्या बाप्पाच्या त्या धुरापासून बनलेल्या मूर्तीत सगळं स्पष्ट आहे त्या.
बापरे! बापरे, बापरे! ताई किती कमाल हो.
हो हो. मी ते संध्याकाळी बघितलं, मी शॉक. मी त्यांना दाखवलं, म्हटलं हे काय ह्याच्यात, अरे बाप्पा आहे ह्याच्यात.
हं.
आणि मग मला हसू पण येत आहे आणि नाही का ह्याच्यात की मला स्वामींनी किंवा बाप्पांनी मला हे दाखवलंय की अरे तू स्वामी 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 करते, तू मला बघ त्याच्यात.
<chuckles> <chuckles> बरोबर. बघा. <laughs> <laughs>
म्हणजे ते बाप ते एक दर्शन दिलं की मी म्हणजे नाही का. आणि लिटरली सांगते हो.
माझ्याकडे पण लक्ष दे. <chuckles>
आणि आपण कसं ते म्हणजे टी व्हीमध्ये वगैरे दाखवतो की आत्मा दिसतो आपल्याला ते असं पांढरा ह्याच्यात, ते जणू काय स्वामींच्या ह्याच्यातून बाप्पांचा आत्मा निघाला आणि तिथे आहे ते ते स्वरूप दाखवलंय मला असं.
हो, हो, हो. हो, हो.
आणि मी तेच बोलले, पण तेच बोलतायत.
बापरे!
आणि व्हिडिओ पण आहे असे दोन म्हणजे नाही का दोन तीन सेकंदाचा व्हिडिओ आहे की तो मुलांनी काढलेले आहेत ना ते, त्याच्यामध्ये पण तेच आहे की धूर जाऊन बरोबर तिथे बाप्पा तयार झाला आणि व्हिडिओ संपलाय ह्याच्यात.
हां, हां, हां. बापरे!
मी ते पाठवेल तुम्हाला.
किती छान ताई. पाठवा, पाठवा.
मला आता हां माझा मेन जो फोन आहे आयफोन हँग झाला ह्याच्यात, तो मिस्टरांचे ते फोटो ग्रुपमध्ये वगैरे ते ठेवलेले आहेत ते त्यांच्या ह्याच्यावर मी ह्याच्यात.
हं. हां, हां. हां, हां, हां. नक्की पाठवा, नक्की पाठवा ताई हां. मी शेअर करते.
हां, मी त्याच दिवशी त्यामुळे फोन केला.
अतिशय अप्रतिम अनुभव आहे ताई तुमचा.
खूप खूप छान आहे, खूप छान आहे, स्पष्ट दिसते ते.
खरंच आता तुमची एकदम प्रगती अजून फास्ट होईल बघा.
हो आहे प्रगती ऑलरेडी आता स्वामी. आणि तुम्हाला इथून मागे त्याने अनु अनु सांगितलेत मी किती किती वाईट गोष्टी झाल्यात, काय झालेल्या आहेत.
बरं, बरं. हो, हो. तुमचं स्पेशल हो ना, हो ना.
हा ना, पण सगळं छान चाललंय, मस्त आनंदात.
खूप छान ताई. खूप खरंच, खरंच सुंदर अनुभव.
<laughs>
मी शेअर करते हां ताई.
खूप छान. हो हो. श्री स्वामी समर्थ.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.